मुलाच्या लग्नाची धामधूम संपली अन गोरड कुटुंबीय मुंबईकडे निघालं असता होत्याचं नव्हतं झालं. क्षणार्धात हा आनंद दुःखात पालटून गेला. माण तालुक्यातील गटेवाडी या छोट्याशा गावातील सुदाम गोरड आपल्या कुटुंबियांसह मुंबईत वास्तव्याला आहेत. सध्या ते रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयात म्हसवडला नोकरीनिमित्त राहत होते. परंतु वैभव आणि अजिंक्य ही दोन्ही मुले नोकरीनिमित्त मुंबईतच राहतात. गेल्याच आठवड्याभरात म्हणजे दोन मे रोजी वैभवचं लग्न झालं. त्यानिमित्त संपूर्ण गोरड कुटुंब गटेवाडीला आलं होतं. हा लग्नाचा आनंद सोबत घेऊन ते काल रात्री पुन्हा मुंबईकडे परतत असतानाच अनर्थ घडला. त्यांच्या वाहनाला ब्रेक फेल झालेल्या ट्रकनं धडक दिली आणि सुदाम गोरड व त्यांच्या पत्नी निर्मला यांचा जागीच मृत्यू झाला. वैभव आणि अजिंक्य हे देखील या अपघातात गंभीर जखमी झाले. काही दिवसांपूर्वी ज्या गावात लग्नाची वरात निघाली होती त्याच गावात आई वडिलांची अंत्ययात्रा निघाली. या धक्कादायक घटनेनं सारा गाव सुन्न होऊन गेलाय. या घटनेनं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होतेय. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.